मी एक गाणं म्हणते आता. आपण स्वर्गात जाताना यमराज काय काय पुसते आपल्याला. विठ्ठल विठ्ठल म्हणून हाका मारीत बनात, हाका मारीत बनात, हाती टाळ विना उभा तुळशी बनात, हाती टाळ विना उभा तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल म्हणून हाका मारीत बनात, हाका मारीत बनात, हाती टाळीना उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा यमराज करे पुसापाशी, यमराज करे पुसापाशी, खरं सांग आत्मा किती केल्या एकादशी, खरं सांग आत्मा किती केल्या एकादशी. विठ्ठल विठ्ठल म्हणून हाका मारीत बनात, हाका मारीत बनात, हाती टाळविना उभा तुळशी बनात, हाती टाळीना उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा यमराज धरे मनगट, यमराज धरे मनगट, खरं सांग आत्मा तिथं आहे खरं खोट, खरं सांग आत्मा तिथं आहे खरं खोट. विठ्ठल विठ्ठल म्हणून हाका मारीत बनात, हाका मारीत बनात, हाती टाळीना उभा तुळशी बनात, हाती टाळीना उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा यमराज मारी त्याला ताना, यमराज मारी त्याला ताना, खरं सांग आत्मा धर्म केला का हाताना, खरं सांग आत्मा धर्म केला का हाताना. विठ्ठल विठ्ठल म्हणून हाका मारीत बनात, हाका मारीत बनात, हाती टाळीना उभा तुळशी बनात, हाती टाळीना उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा आत्मा कुडीचं भांडण, आत्मा कुडीचं भांडण, असा आत्माभिमान गेला कुडीला सोडून, असा आत्माभिमान गेला कुडीला सोडून. विठ्ठल विठ्ठल म्हणून हाका मारीत बनात, हाका मारीत बनात, हाती टाळईना उभा तुळशी बनात, हाती टाळईना उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा आत्मा कुडीचं भांडण, आत्मा कुडीचं भांडण. आवर कुडे लवकरीन माझा मुक्काम गाव खुरी, आवर कुडे लवकरीन माझा मुक्काम गाव खुरी. माझा मुक्काम गाव खुरीन तुला जायचं देव घरी, माझा मुक्काम गाव खुरीन तुला जायचं देव घरी. विठ्ठल विठ्ठल म्हणून हाका मारीत बनात, हाका मारीत बनात. हाती टाळविना उभा तुळशी बनात, हाती टाळीना उभा तुळशी बनात.